आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःचा विकास करण्यासाठी निष्ठा गहाण ठेवून आढळराव पाटील एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या घेत आहेत, परंतु कट्टर शिवसैनिक हा कदाचितही त्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया गावोगावचे शिवसैनिक देऊ लागलेत. संसदेत शेतकऱ्यांच्या बाजूने आढळरावांनी कधीही आवाज उठवला नाही. मोदी सरकारनं अब्जावधी रुपये कर्ज बुडवणाऱ्या उद्योगपतींना पाठीशी घालून शेतकऱ्यांना घोडा लावलेला आहे. शेती मातीत गेली तरी चालेल, फक्त आपला पक्ष नोकरीवाले उद्योगपती जगले पाहिजेत, अशा संतप्त प्रतिक्रिया गावोगावचे नागरिक करू लागलेत. विरोधकांचं सगळं राजकारण खोक्यावर चालू आहे, असंही ते यावेळी म्हणालेत. त्यामुळे आढळरावांनी कितीही उड्या मारल्या तरी या निवडणुकीत अमोल कोल्हे 2 लाख मतांनी निवडून येणार असल्याचं शिरूर लोकसभा मतदारसंघात बोललं जात आहे.
आदेश आहे,
त्यानुसार तुम्ही
त्यानुसारच चालणार. आम्हाला जिकडून
काय वाटतं, अमोल कोल्हे किती मतांनी निवडून येतील?
2-2.5 लाख मतांनी यायला पाहिजे. 2-2.5 लाख तर कंप्लीट यायलाच पाहिजे.
कोणती ताकद आहे अशी अमोल कोल्हेंची की जे 2-2.5 लाख मतांनी निवडून येऊ शकतात?
अहो, सगळे मिळून एक झाल्यावर त्याला काय, सगळ्याच रिस्पॉन्स देणारच ना.
शरद पवार.
शरद पवारांची बी ताकद भरपेट मिळणार आहे त्यांना तिकडून वरून. त्यांचं प्रतिष्ठेची वयस्कर माणूस जर सपोर्ट करणारा माणूस जर असलो तिथं आपोआप ताकद होती. जुनी माणसांमध्ये खूप पोरं पवार साहेबांच्या मागच आहे ते बी अजून बी.
15 वर्षाचे ठोस काम दाखवा ना आढळरावाचं. विमानतळ झालं का?
आढळरावचा विषयच नाही काही.
नाही नाही, आढळराव का मग?
आढळरावचा विषयच नाही काही, कोल्ह्यांचा विषय.
मग कोण आढळराव का मग?
काय कोल्ह्यांनी
मग आता आळे खिंडीपर्यंत रस्ता बंद होता का ठेकेदार?
अहो, संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत का नाही? कांद्याचे प्रश्न मांडलेत का नाही शेतकऱ्यांचे?
नाही नाही
अहो, निवडून कशाला देतात? लोकांमध्ये जायला देतात का?
काय दशक्रिया माहिती माहिती करायला खासदार द्यायचे काय?
नाही, लोकांचे काय म्हणतात दसकिऱ्याचे ते काय म्हणतात घाट बांधून द्यायचे आणि शेड बांधून द्यायचे, खासदार काम आहे का? हा, अहो एवढं सोन्यासारखं विमानतळ घालवलं आंतरराष्ट्रीय ते पाईट भागाचा तुम्ही आढळराव शिवाय देतात.
तुम्ही काय बोला?
तिथल्या लोकांचं उद्योग, लोक उद्योग, शेतकरी उद्योग झाले असते, ते ग्रीन झोन झाला असता अख्खा. आढळराव 3-4 वर्ष काम केले, 4 वेळा 20 4 टाइम काम केले.
चार चार टर्मला काम केलं आम्ही.
मग आता आढळरावांना विरोध आहे का?
त्यांनी यांनी उडी मारायची का?
आता आढळराव नाहीच.
कोण, मोदी?
मोदी नाहीच, एक मोदी नाही, फिदी नाही काय.
काय माहिती आहे का, आळेखिंडीपासून तर राजभवन रस्ता होता ना, तर दोन तीन पळून गेले ते ठेकेदार, का रस्ता पूर्ण केला? मग आढळराव यांनी का यांनीच का पूर्ण केला? कोल्यानी रस्ता पूर्ण केला? त्यांना विचारा तुम्ही, तुम्ही त्यांना विचारा.
तुमचं काय म्हणणं आहे? अहो, तुमचं काय म्हणणं आहे? कोल्ह्यांनी काम केलं का?
केलं ना.
काय काम केलं?
बायपासचे रस्ते झाले.
हां,
दोघांचंही काम चांगलं आहे.
मग आता कोण यायला पाहिजे
काय का
आता मतदान असं सांगितलं नाही पाहिजे ना.
नाही, निवडून कोण आलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
दोघंही चांगले आहेत.
दोघंही चांगले आहेत. बघा, दोघंही चांगले म्हणतात ते.
नाही, दोघं चांगले हो. आता हा कुरबड्या करतो फक्त आढळराव.
हां.
आढळराव काय करतो? अमोल अमोल फक्त ते भांडवल फक्त कुरबडे आहे.
हां.
बाकी सांगा ना ठोस काम काय आहे?
हां.
ठोस काम दाखवा ना आढळरावचं तुम्ही. मी मग चला आढळराव आपण मत देऊ.
संसदेत तोंड उघडलं का शेतकऱ्याच्या बाजूने त्यांनी?
हां.
हा, फार शेतकरी मेला त्याचं काय नाही तुम्हाला. हे उद्योगधंदेवाले करोडपती अब्जापती पडले, त्यांचे खर्च माफ करा, शेतकऱ्यांना लावा घोडा. हा, त्यांनी जाऊ दे मातीत. तुम्ही जगले पाहिजेत, नोकरीवाले जगले पाहिजेत आणि उद्योगधंदेवाले जगले पाहिजेत.
50 खोकी 100 खोकी, 50 खोकी 100 खोकी 200 खोकी.
शेतकरी मिळाला तर तुम्हाला काय फरक पडतो? हा, खोक्यावर तुमचं राजकारण चालू आहे सगळं.
शिवतारे का 200 खोकी घेतली? शिवतारे 200 खोकी घेतली का नाही?
तुमच्याकडे पुरावा आहे?
पुरा म्हणजे लोक बोंबला त्यात.
लोक काय बोलतील हो?
मग 50 खोकी घेतले बोंबला ते.
तुमच्याकडे पुरावा आहे का?
नाही नाही, खोकी घेतले म्हणजे काय त्यांनी घेतले मग तो गप काय झाला? मांजर काय आला तो? आढळराव काय उड्या मारत इकडे? काय मारायचं का आम्ही?
आढळराव कुठे गेले? खूप खोकी घेऊन गेले का?
उड्याच मारले का नाही? खोकी काय घेतले का काय घेतले आता काय माहिती याचं, पण ते केलं त्यांनी. उडी मारलीच का नाही? स्थिर राहिला असं तर मजा आली असती काहीतरी. बोले
त्या पक्षातून दुसऱ्या पक्षात एका ठिकाणी निष्ठा ठेवा ना. मी लोकांचा विकास करायला गेला, तुमचा स्वतःचा विकास करायला तुम्ही दुसऱ्या पक्षात चालले.
अहो
तुमचे ब्लॅक मनीचे पैसे वाचवायला तुम्ही चालले तिकडं.
तसं नाही झालं, तसं नाही झालं.
काय लोकांना सांगता? लोक येडी काय परत दूध खुळी काय?
तुम्ही 4 इलेक्शनमध्ये तर आढळरावांचाच प्रचार करीत होते.
पेटलो आम्ही, झक मारली.
नाही
हा, काय ते
नाही, मग त्यांचा प्रचार करीत होते, अचानक कसे काय उलटे झाले?
अचानक आहे, त्यांनी निष्ठा बदलली, त्यांनी निष्ठा बदलली. आम्ही नाही, आम्ही जागे, आम्ही निष्ठावानी. 10 पक्ष गाव वर फिरून यायचं काय कोणी सांगितलं आवडतं?
मग शिवसैनिक खंबीरपणे कोल्ह्यांच्या मागं.
पण आघाडीच्या पाठीमागं, कोल्हे नाही, आम्ही आघाडीच्या पाठीमागे.
आघाडी मागं ते कोल्हे असो नाही तर लांडगे असो.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.